नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आजचा विषय असा आहे मित्रांनो की रुस्तम हिंद केसरीचं मैदान आदत की ओपन होणार आहे. सगळ्यांची तारांबळ उडाली. ज्यांनी ज्यांनी ह्या मैदानाला काय काय पायऱ्या करून ठेवल्या आहे की फॉर्च्युनरचं मैदान पडणार आहे. दादांनी अं, थारचं मैदान घेऊन दादांनी त्यावेळेस पण सांगितलं होतं की ज्या दिवशी मी थार देईन नंतर थार कशात द्यायचे की ह्याच्यामुळं बैलगाडी क्षेत्राला चांगलं दिवस येतं. आणि दादांनी प्रति वेळा वेगळंच करतात दादा. आता फॉर्च्युनर देणार आहेत, फॉर्च्युनर देणार आहेत मित्रांनो. आणि अं, सकाळी एक व्हिडिओ निंबाळकर सरांचा व्हिडिओ बघितला, त्यामुळं लोक अनेक फोन करायला लागले. दादांना तर फोन करू शकत नाही ती कोण. नक्की अं, मैदानचा आदत होणार आहे की ओपन होणार आहे चर्चा व्हायला लागली की अनेक फोन आम्हाला पण आले, शंभर एक फोन आला असतील मित्रांनो. तर अं, म्हणलं आता सगळ्याला फोनवरनं उत्तर देण्यापेक्षा आपण दादाला एक फोन केला अं, बरं पडेल म्हणून दादाला फोन केला मित्रांनो. रुस्तम हिंद केसरीचं मैदान आदत की ओपन होणार आहे. दादा म्हणलं अजून ते चर्चा चालू आहे, अजून तसं काही ठरलं नाही, अजून बैठकी व्हायचे व्हायच्या त्या अनेक अं, म्हणजे अजून म्हणजे ते चर्चा चालू आहे मित्रांनो. अनेक ह्या क्षेत्रातनं अनेक जणांचा फोन काय यायला लागलं की ज्यांनी ज्यांनी पैरं केलं होतं ते आदतचं पैरं बघायला लागलं, आदतची वासरं ओपनचं पैरं बघायला लागली. ह्याच्यामुळे कसं लोकांची तारांबळ उडाली. तर दादांशी मगाशी बोलणं झालं, हे मैदान आदत की ओपन हे अजून डिक्लेअर झालं नाही. आता एवढं मोठं मैदान आहे मित्रांनो, फॉर्च्युनरचं मैदान आहे, त्यामुळं काही गोष्टीला टाइम लागणार आहे. आदत की ओपन हे अजून डिक्लेअर झालं नाही. ज्या दिवशी हे मैदान डिक्लेअर होईल त्या दिवशी दादा स्वतः बाईट देणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ह्या गोष्टी दादा स्वतःच म्हणले, दादा स्वतः फोनवर म्हणले की ज्या दिवशी मैदान डिक्लेअर होईल त्या दिवशी मी बाईट देईन. तर मित्रांनो धन्यवाद.